नागरिकांना वेळेत आणि आनंदाने शासकीय सेवा द्या, लोकसेवा हक्क आयुक्त यावलकर. शासकीय नोकरीच्या माध्यमातून नागरिकांच्या सेवेची संधी आपल्याला मिळाली आहे, त्यासाठी शासन आपल्याला पगार देते याची जाणीव ठेवून शासकीय कार्यालयात येणाऱ्या सामान्य नागरिकांना वेळेत आणि आनंदाने सेवा द्यावी, नागरिकांसोबत आपली वागणूक सौजन्याची असायला पाहिजे, अशा सूचना राज्य लोकसेवा हक्क आयुक्त अभय यावलकर यांनी दिल्या. वरोरा येथील नगर परिषदेच्या सभागृहात आयोजित विविध विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. नागरिकांना शासकीय सेवा देताना आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडा असे सांगून आयुक्त यावलकर म्हणाले, अधिकाऱ्यांकडून नागरिकांना वेळेत आणि आनंदाने सेवा मिळाली तर त्यांच्या चेहऱ्यावर झळकणारा आनंद काही वेगळाच असतो. त्यामुळे नागरिकांचे समाधान करा. रमाई, शबरी, प्रधानमंत्री आवास तसेच इतरही योजनांचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे. तालुक्यामध्ये आदर्श आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करावे. तसेच पंचायत समिती आणि नगर परिषदेमध्ये सुद्धा सदर केंद्र महिला बचत गटांमार्फत चालविण्याचा प्रयत्न करावा असे त्यांनी सांगितले.